दिनांक 26 नोव्हेंबर 2026 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोरंगण त्र्यंबकेश्वर येथे संविधान दिवस साजरा करण्यात आलाय. मुख्याध्यापिका Sarla More, Shri Shirsat sir, Shri Palve sir, Lilke sir, Savita Magar madam तसेच सोनी सखाराम पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षिका. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी श्री रामदास जाधव तोरंगण तसेच शाळेतील विद्यार्थी व गावकरी श्री धोंडीराम जाधव असे समस्त मंडळी उपस्थित राहून शाळेमध्ये कार्यक्रमाची शोभा वाढवून हा कार्यक्रम पार पडला.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास जाधव, त्र्यंबकेश्वर.